आपल्यापैकी बऱ्याचशा लोकांनी हा चार्ट पाहिला असेल. तर आजपासून आपल्या चॅनेलवर जे सेशन चालू होत आहे त्यामध्ये सर्वप्रथम आपण भोसले घराण्याविषयी माहिती बघणार आहोत.
भोसले घराण्याच्या विषयी प्रथम थोडीफार माहिती आढळते ती बाबाजी भोसले यांच्यापासून, पण त्यापूर्वीची काही विशेष माहिती नाही. बाबाजी भोसले जन्म 1533 मध्ये झाला. बाबाजी भोसले यांना दोन मुलं, मालोजी भोसले आणि विठोजी भोसले. बाबाजी राजे भोसले हे भोसले घराण्याचे एक महत्त्वाचे पूर्वज होते. त्यांचा जन्म 1533 साली झाला होता. ते वेरूळ, घृष्णेश्वर परिसरात राहत होते आणि त्यांच्या अखत्यारीत देऊळगाव, हिंगणी, बेरडी, जिंती, वेरूळ, मुंगी, बनसंद इत्यादी 10 गावांची पाटीलकी होती. त्यांना मालोजी आणि विठोजी नावाचे दोन पुत्र होते. शहाजी राजे भोसले हे मालोजींचे पुत्र आणि शिवाजी महाराजांचे वडील होते. बाबाजी राजे भोसले यांचे निधन 1599 साली झाले.